बळीराजाचा महत्त्वपूर्ण सण पोळा हा दोन दिवसांवर आला असल्याने शहरातील विविध बाजारांमध्ये पोळा सणानिमित्त नाना प्रकारच्या साहित्याची दुकाने थाटण्यात आली आहेत. आज चिकलठाणा स्थित शुक्रवार बाजार देखील बैल पोळ्याच्या निमित्त सजला आहे. पाहुयात या ठिकाणी कोणकोणती दुकाने थाटण्यात आली आहेत. आमचे प्रतिनिधी राहुल साळवे यांची ही स्पेशल रिपोर्ट.
शेतकऱ्याचा महत्वाचा सण हा पोळा असतो. पोळ्यामध्ये बैलांची सजावट करण्यासाठी लागणारे साहित्य आज इथे भरपूर बसलेले दुकानदार आहेत, त्यांना आपण विचारू काय काय आहे पोळ्याच्या सणासाठी बैलांना सजवण्यासाठी जे लागणारे साहित्य हे ते त्यांच्याकडे आहे. तुमचं नाव सांगा सर.
सर, मी इरफान सय्यद, गंगापूर तालुक्यातून चिकलठाण्याच्या बाजारमध्ये, आठवडे बाजारमध्ये आलो.
सर, बैलांना लागणारं साहित्य जे सजावटीसाठी आपल्याकडे काय काय आहे?
आप- आप- आपल्याकडे सजावटीसाठी बघा साहेब, हे कोरडे कलर आहे, जे गुलाल म्हणतात याला, हे जे गुलाल आहे आणि हे पाण्यातले पाच कलर आहे, गुलाबी, हिरवा, जांभळा आणि गुलाल लाल. आणि त्याच्यानंतर बेगडपान आहे, शेंदूर आहे, ब्रश आहे, नाडा आहे किंवा ते गेरू आहे, हे लागणारे गोंडे आहे, हार आहे, पायातले गजरे आहे, पायातले गजरे आहे आणि हे हिंगुळ आहे जे शिंगासाठी वापरतो आपण स्पेशल, बैलांच्या शिंगासाठी वा- वापरला जाणारा ऑइल पेंट आहे, एशियनचा आहे, जीएम आहे आणि लागणाऱ्या पूर्ण पूर्ण सणाचे पूर्ण वस्तू आहे आपल्याकडे.
बैलांच्या शिंगासाठी वापरणार आहे. आपण कधीपासून लावतात हे? किती वर्ष झालेले तुम्हाला?
आ, म- मला ते मला या धंद्यामध्ये तेरा वर्ष झालेले सर.
तेरा वर्षापासून तुम्ही हे पोळ्या हर वर्षी पोळ्या सणाच्या वेळेस तुम्ही इथं चिकलठाण्यालाच आहे दुकान लावता.
तेरा वर्षाचा अनुभव आहे मला या धंद्याचा. हो हो सर.
तर ह्या वर्षी कसं राहिलं तुमचं काही?
या या वर्षी जेमतेम सीजन आहे सर, जास्त फास्ट बी नाही आणि जास्त स्लो बी नाही आणि मंदीची लाट एकदम म्हणजे मध्यम आहे.
तुम्ही इथंच लावतात का बाहेर कुठे अजून काही?
आ, सर, आम्ही पूर्ण आठवडे बाजार करतो. जेवढे आठवडे बाजार आहे आठवड्याचे, समजा वा- सोमवार असेल तर वाळूज, मंगळवार असेल तर फुलंब्री, बुधवार असेल तर बिडकीन.
आज शुक्रवारचा बाजार आहे,
हा शुक्रवारचा बाजार असल्यामुळे चिकलठाण्यामध्ये लावलेला आहे. उद्या शनिवारचा गंगापूरचा बाजार आहे.
इथं भरपूर भरपूर शेतकरी आले असतील तुमच्याकडे, भरपूर जणांनी.
शेत शेतकरी आलेले आहे, पण शेतकरी थोडे हवालदिल आहे, जसं की त्यांचा उत्साह नाही पोळ्यामध्ये जसा पाहिजे आपल्याला तसा.
नाव माझं गजानन शिंदे.
गजानन शिंदे सर, आज आपण शुक्रवारच्या पोळ्यासाठी जो बाजार भरलेला आहे शुक्रवारचा, यासाठी आलेला आहे.
हा हा.
तर इथं काय काय घेत
इथं मोरख्या आहे या, याला मोरखा म्हणता, याला गेट आहे. या जसे लागले तसे तुम्हाला लायलनच्या दोरी, साध्या दोरी, विणलेल्या दोरी. वापस हे या गावड्या वासर त्यांना लागणारे छोट्या छोट्या मोरक्या आहे. वापस एक गळ्यात हार घालायचा आहे. इथं कासरे, घागरमाळी, वापस कवड्याच्या मोरक्या पण आहे.
या घोंगराचे गेट आहे.
सर, आपण काय काय खरेदी केलेलं आहे? नाव सांगा पहिले.
राजेश ढाकणे. ठीक आहे.
सर, आज शुक्रवारचा बाजार, पोळी पोळा बाजार भरलेला आहे ते.
पोळाचा बाजार भरेल, दरवर्षी भरतो. दरवर्षीपेक्षा आज जास्त भरेल यावर्षी बाजार आमचा गावाचा. पूर्ण पाहून घ्या बाजार, बाजार खरंच भरेल आहे.
तर पोळ्याच्या दिवशी काय काय करतात पोळ्या?
दरवर्षी पोळ्याचे जे बैलाला सजवतो, बैलाचं सामान घेत असतो, बैलाला कलर लावत असतो, शेंगाला गळवणे हे असं नवीन नवीन घ्यायला लागतं दरवर्षी.
आपण काय काय खरेदी केली?
आपण आता खरेदी करायला आलेलोच आहे.
हो.
हा, आता खरेदी करणार.
तर सर, आपल्याकडे किती जोड्या आहे बैलाच्या?
आमच्याकडे दोन जोडे बैलाचे.
दोन जोड्या.
हो.
तर पोळ्याच्या दिवशी तुम्ही सकाळी त्या ब- बैलांना काय काय?
सकाळी बैलांना खांद्या माळणी करतो.
हम्म.
पहिलं आंघोळ आदल्या दिवशी खांद्या माळणी करतो, नंतर आंघोळ करायला लागते, नंतर सजावट करायला लागते, घेऊन जावं लागतं मंदिराला वाजत गाजत.
हम्म. अजून बाजू
बाकी
गेट आहे, समोरची मोरची जे गेट आहे घेतले.
हे दोन हजार रुपये तिकीट घेतले.
हे
हे पाय, दोन हजार रुपये तिकीट घेतले.
हे हे बघा, हे पो- बैलांच्या सजावटीसाठी हे जेठे घेतलेले आहेत त्यांनी बघा.
हो, हे
हे घेतलेलं आहे. सर्वात जास्त मान असतो गेटांचा.
जेठाचा जेठ्यांचा मान असतो. आपण कुठून आलेला असतो?
हा, आम्ही इथं पळशी शहर गावातून आलेलो.
एक अं, पोळ्याच्या सणासाठी खरेदी करण्यासाठी आलेला आहात.
हा, स्पेशल पोळ्याच्या सणात.
अजून काय काय खरेदी केलंय तुम्ही इथून?
भरपूर काही घ्यायचंय, कासरे हे मोरके घ्यायचंय,
मोरके घ्यायचं, सर्व काही घ्यायचं. हे घ्या इकडं आमचं.
घ्या.
हा, ते पोला तारामध्ये ते घेऊन द्या नाही.
ओके ओके.
हे घ्या. काय नाव सांगा सर आपलं.
रामेश्वर फंड पळशी येथून आलेलो आम्ही.
आपल्याकडे किती जोडी सर बैलाची?
आपल्याकडं दोन जोड आहे.
दोन जोड आहे.
हो.
आता उद्या तुम्ही त्यांना आंघोळ बिंघोळ घाल हे करतात.
हो,
काय काय करावं लागतं पोळ्याच्या सणाच्या अगोदर बैलांच्या सजावटीसाठी? अगोदर काहीतरी त्यांना आंघोळ बिंघोळ काहीतरी घालतात, हे विशेष.
आदल्या दिवशी खानमाळणीच्या दिवशी बैलांना सकाळी आंघोळ वगैरे घालून बैलांना न्याऱ्या वगैरे देऊन सनी आणि त्यांचं सकाळी पूजन करून संध्याकाळी त्यांना खांदे मळणी करून बैलांच्या शिंगाला तेल वगैरे लावून हळदी तुपात भातात त्यांच्या खांदी मळणी करून घ्यावा लागते, जेणेकरून वर्षभर आपण त्यांच्याकडून एवढं काम करून घेतो आणि मग ती आपले एक सेवाच घडते नंदी बैलाची आपल्याकडून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासनं माणसं त्यांना सजावटीसाठी तैनात असतात.
पहिले सजावटीला काय काय करतात पहिले?
पहिले सकाळी हिंगूळ लावायचा बैलाच्या शिंगाला, तो तोपर्यंत चार वाजेपर्यंत वाळतो. नंतर हळूहळू यसनी टाकणे, गळ्यात घागरमाळ बांधणे, कवड्या बांधणे, झूल टाकणे, असं सर्व काही आपल्या आपल्या पद्धतीने करतात.
सगळ्यात महत्वाचा सण म्हणजे हा पोळा असतो.
हो.
हा, शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्वाचा सण म्हणजे पोळा आहे. पोळा बैलांना आपण एक अ, वर्षभर त्यांच्याकडून काम करून घेतो, तर राबवतो. त्याच्यानंतर त्यांचा एक दिवस म्हणून एक व- हे साजरा करण्यात येतो. याचा अ, पोळ्याचं महत्व काय?
पोळा हा साजरी कशासाठी करतात?
पोळा हा आपण वर्षभर जे बैलाकडून काम करतो, काम घेतो, आणि हा एकच सण असा आहे की तो मा-, प्राण्यांसाठी आणि माणसांसाठी जीवभावाचं नातं तयार करतो, त्यासाठी हा सण आहे. आणि प्रत्येक सण हा महिलांचा असतो. हा एकमेव सण असा आहे की तोच माणसाचा आणि बैलाचा संबंध राहावा. आणि आता इथून पुढे आपली जी पिढी आहे ही पूर्ण इंटरनेट पिढी झालेली आहे की आता लोकांना तिची आवड राहिली नाही, बैलाची असू शेतीची असू, पण हा एकमेव सण असा आहे सण की तो बैलाचं आणि शेतकऱ्याचं प्रेमाचं नातं टिकून राहावं, त्यासाठी हा सण आहे.
ते बैलांसाठी काय घेतलेलं आहे तुम्ही?
गोंडे.
गोंडे.
हो.
अजून काही वस्तू घेतल्या का?
हो, हिंगोळ बेगड्या सगळे घेतले, शिंगाचे गोंडे सगळे घेतले ना, जे लागतं बैलांना ते.
काय?
हो.
बर. पोळा हा महत्वाचा सण असतो बैलांसाठी. हा शेत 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 शेतकऱ्यांसाठी जरुरी सण असतो. त्याच्यामध्ये काय काय केलं जातं, काय काय नाही ते सांगा मग.
काय काय केलं?
बैलाला एक पहिल्या खांदमाळीच्या दिवशी आंघोळ घालल्या जाते आणि पहिल्या दिवशी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ, मग गुळ भाकर, मग त्याच्यानंतर बैलाचं साजवायचं सगळं. समजा आपण आपण कशी न्याहारी करतो तसं बैलाला पण न्याहारी दिली जाते पोळ्याच्या दिवशी सकाळी.
काहीतरी मला वाटतं मंदिरात बिंदिरात.
नाही, मंदिरात तर मग चार वाजेच्या नंतर मंदिराला मंदिराला मग सजवून वगैरे घरी मग मंदिरात चार वाजता घेऊन जातो.
धन्यवाद सर. आपलं नाव काय?
गणेश हॉटेल उन्हावर माल पिंपरी, माल पिंपरी.
माझं नाव दीपाली खरे आहे आणि हे जे आहे हे म- बैलांच्या गळ्यातलं आहे. हे पोळ्यानिमित्त आम्ही विकतो आहे आणि
त्याचं नाव काय?
याला केसरी म्हणतात. हे हो, हे मै- मेंढ्यांच्या केसर पासून बनलेलं आहे ओरिजिनल.
केसरी.
त्याच्यामुळे बैलाला हे तुम्ही एकदम खुशीने घालू शकता.
सुभाष रुस्तुम दांडगे, कुंभेफळ राहणारे, चंद्रायमा डीसी.
आज कशासाठी आले होते?
हे पोळ्याच्या बाजारासाठी समजा बैलाला घ्यायसाठी.
काय काय का- काय काय घेतलं तुम्ही पोळ्याच्या?
मोरक्या घेतल्या, अं, सारं गुळ घेतला,
हा.
घुंगरं घेतले, घागरमाळ्या घेतल्या.
अजून?
पावसाचा पता नाही, त्याच्यामध्ये बैलाचा सण आहे बारा महिन्यामध्ये करावंच लागत होते.
शेतकऱ्याचा महत्वाचा सण म्हणजे तो पोळाच आहे.
पोळाचे पोळाचे
हा, त्याच्यामुळे तुम्ही पोट भरतात त्याच्यामुळे.
पोट भरतात ते.
हा.
ते तर आपण हे असं.
हा.